दादा, आजवर अनेकांवर आरोप झाले, अनेकांवर आरोप झाले, त्या त्यावेळेस त्या त्या नेत्यांनी, मंत्र्यांनी राजीनामे देऊन बाजूला झाले, चौकशीला सामोरे गेले, पण तुम्ही त्यांना पाठीशी घालतायत असं वाटत नाही का?
चौकशीला सामोरं गेलं, तुझी चौकशी केव्हा होईल? तुझं नाव आलं तर होईल ना. तुझं जर नाव नसेल तर चौकशी बळबळ तुझी करतील का रे? काय तुम्ही पण.
अजित पवारांच्या मागची साडेसाती काही संपायला तयार नाही. पक्षात फूट पाडून भाजप आणि शिंदेसोबत संसार मांडला, त्यावेळी झालेली टीका आणि मानहानी सहन करत आणि त्यावर मात करत सगळ्यांच्या नाकावर टिचून निवडून आले, जागाही वाढवल्या. मग नेहमीप्रमाणे उपमुख्यमंत्री झाले, अर्थ खातं पण मिळवलं. पण म्हणतात ना, एखाद्याला सुख पचत नाही, तसंच अजितदादांचं झालंय. महायुतीत फडणवीस सगळ्याला तोंड देतील आणि आपण निवांत आपलं खातं आणि पक्ष बघू असं त्यांचं स्वप्न त्यांच्याच लाडक्या धनंजय मुंडेंनी उद्ध्वस्त केलंय. चांगल्या जेवणानंतर शिऱ्यातला एक खौट शेंगदाणा जसा मूड घालवतो तसं दादांचं झालंय. आता मुंडेंचा राजीनामा घ्यावा तरी कठीण आणि न घ्यावा तर महाकठीण अशी अवस्था निर्माण झाली आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मुंडेंचा संबंध आहे की नाही. अजून तरी संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मुंडेंचा कुठलाही संबंध सिद्ध झालेला नाही. वाल्मिकही खुनामध्ये आरोपी झालेला नाही, पण त्याचा सहभाग आहे की नाही असा तपास सुरू आहे. वाल्मिक जरी धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय असला म्हणून त्याचा सहभाग आहे, अजून पुरावे त्याचे आलेले नाहीत आणि त्यामुळे धनंजय मुंडेंना यामध्ये दोषी धरून त्यांचा राजीनामा घ्यावा की नाही यावरती वेगवेगळी मतं आहेत.
त्या संदर्भामध्ये कितीदा तेच ते सांगायचं, जे कोणी त्या एकंदरीत चौकशीमध्ये दोषी असेल त्या सगळ्यांवर कारवाई होईल.
राजीनाम्याची मागणी नेमकी कशासाठी? आदर्श घोटाळ्यात अशोक चव्हाण असो की जमीन घोटाळ्यामध्ये खडसे, या सगळ्यांनी घोटाळा किंवा प्रकरण सिद्ध होण्यापूर्वीच चौकशी सुरू होताच राजीनामा दिला होता. अगदी स्वतः अजित पवारांनी सुद्धा सिंचन घोटाळ्याचा आरोप झाल्यानंतर चौकशीपूर्वी राजीनामा दिला होता. मात्र वारंवार नाव येऊनही दादा मुंडेंना राजीनामा द्यायला सांगत नाहीयेत. आता यातला अजून एक मुद्दा म्हणजे पक्षाची नाचक्की होऊनही शांत. मुंडेंच्या प्रकरणामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीची चांगलीच नाचक्की होताना दिसतीये. मात्र अजित पवार अजूनही शांत आहेत. महायुतीमध्ये तीन पक्ष असताना राजीनाम्याची सुरुवात ही राष्ट्रवादीतून होणं राष्ट्रवादीसाठी सुद्धा मानहानीकारकच आहे. हा थेट सरकारवरच धब्बा असल्याने त्यांना एकट्याला निर्णयही घेता येत नाही. महत्त्वाचा पुढचा मुद्दा म्हणजे अजित पवारांनी बोलणंही टाळलंय आणि बाकी मंत्री आमदारही गप्प आहे. हे सगळं घडल्यानंतर वैयक्तिक कारणास्तव अजित पवार मुळात बरेच दिवस बाहेर होते. ते येईपर्यंत कोणीही काहीही बोलण्याची रिस्क घेतली नाही. मात्र त्यांनी टाळणं शक्य नाही असं लक्षात आल्यानंतर राजीनामा न घेण्यासाठीच मुंडेंच्या बाजूनी बॅटिंग सुरू केली आहे. आता दादाच त्यांच्या मागे आहेत असं म्हटल्यावर इतर नेते सुद्धा बिचकत बिचकत का होईना पण मुंडेंची बाजू घेत आहेत.
पुढचा मुद्दा, महायुतीतील आमदारच विरोधात, धस तर भाजपचेच. इकडे महायुतीतील आमदारच मुंडेंच्या विरोधामध्ये एकवटले आहेत. त्यांच्या एकीचं नेतृत्व करणारे सुरेश धस तर भाजपचे आहेत. फडणवीसांनाच नाही तर दादांनाही सुरेश धस अनेकदा भेटलेत. त्यामुळे गप्प करायचं कोणाला आणि कसं हाही प्रश्न आहे. यापूर्वी सुद्धा पक्षाला आणलं होतं अडचणीत. पक्षाला अडचणीत आणायची धनंजय मुंडेंची काही पहिलीच वेळ नाही. करुणा शर्मा यांनी लग्नाचा आणि त्याच्याशी निगडीत इतर आरोप केल्यानंतर सुद्धा राष्ट्रवादीची मोठी नाचक्की झाली होती. तेव्हा तर राष्ट्रवादी अखंड होती. मुंडेंनी जाहीरपणे तेव्हा ते नातं कबूल करून विषय थांबवला होता आणि इथे वाल्मिक सोबतचे संबंध मान्य करून विषय वाढवून आणि ओढावून घेतलाय. आता शेवटचा मुद्दा म्हणजे भाजपची भूमिका काय. आता या सगळ्यामध्ये भाजपची भूमिका महत्त्वाची आहे. ते सध्या सरकारमध्ये सगळ्यात बलवान आहेत आणि त्यांचा निर्णय ajit pawar सुद्धा सहजपणे डावलू शकणार नाही. अजून तरी फडणवीसांनी मुंडेंच्या राजीनाम्याबद्दल काहीही विधान केलं नाही, पण उद्या पाणी डोक्यावरून जायला लागलं तर मुंडेंना खाली ठेवून सरकार तरण्याचा प्रयत्न करणार हे नक्की आहे. आणि म्हणूनच शांत असलेले शिंदे असोत की वरवर शांत राहण्याची भूमिका घेतलेली भाजपा आतमध्ये काय विचार करते हे सुद्धा बघावं लागेल. आता हे प्रकरण वाल्मिक मार्गे मुंडेंच्या मागे लागतं की अजून काही प्रकरणं बाहेर येतात हेच बघावं लागेल. तूर्तास या व्हिडिओमध्ये इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.